Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. दिग्गज गायक AR Rahman Rajinikanth यांच्या लाल सलाम या सिनेमातील दिवंगत गायकांचा आवाज बनविण्यासाठी AIचा वापर केलाय. रेहमान यांनी याबाबत बोलताना म्हटलंय की हा एक प्रयोग आहे, यामध्ये मला 70% यश आलंय. ज्या गायकांचा आवाज वापरण्यात आलाय त्यांच्या कुटुंबाशी देखील परवानगी घेतली आहे. रेहमान यांनी हे स्पष्ट केले. छोट्या पडद्यावरून बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवणारी अभिनेत्री मौनी रॉय सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असते. मोनी ही सोशल मीडियावरून आपल्या चाहत्यांसाठी काही ना काही शेअर करत असते. तिने सध्या सोशल मीडियावर अतिशय सुंदर पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये ती महादेवाचे दर्शन घेत असल्याचे दिसत आहे. मोनीचे हे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. चाहत्यांनी फोटोवर लाईक आणि कमेंटचा वर्षावही केलाय. इंस्टाग्रामच्या अधिकृत अकाउंटवरून मोनीने खास पोस्ट शेअर करत या फोटोमध्ये मौनी रॉय केंबूरमधील महादेवाच्या मंदिरात दर्शन घेताना दिसले. यावेळी तिने गुलाबी रंगाचा सूट परिधान केलाय. या फोटोमध्ये मोनी अतिशय सुंदर दिसत आहे. अभिनेत्री करीना कपूर खान आणि सैफ अली खान यांची दोन्ही मुलं सोशल मीडियावर चर्चेचा विषय असतात. करीनाचा मुलगा झेन आणि तैमूर व्हिडिओमधून सातत्याने स्टॉप होतो. महिनाभरापूर्वी करीनाची फॅमिली नव्या वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी स्वित्झर्लंडला गेली होती. त्यानंतर भारतात परतल्यानंतर करीनाचा मुलगा जेह गाडीत बसण्यासाठी फ्रंट सीट मिळावी यासाठी रडला होता. दरम्यान जेह हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. एका बर्थडेसाठी गेल्यानंतर हातातील फुगा उडून गेल्यामुळे झेन हैराण झालाय. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्राकडून काही दिवसांपूर्वी जब we met हे नाट्य सादर करण्यात आले होते. या नाटकावर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने आक्षेप घेत बंद असलेल्या ललित कला केंद्राची तोडफोड केली आहे. यावर आता महाराष्ट्राची हास्य जत्राची फेमस अभिनेत्री प्रियदर्शिनी चांगलीच भडकली आहे. इंस्टाग्राम स्टोरीच्या माध्यमातून तिने या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. आपली प्रतिक्रिया व्यक्त करत इंस्टाग्राम स्टोरीच्या माध्यमातून तिने अभवीच्या कृत्याचा निषेध केलाय. ललित कला केंद्र पुणे येथील विद्यार्थी कलावंतांवर हल्ला करून नाटक बंद पाडणाऱ्या दहशतवादी कृत्याचा तीव्र निषेध अशी प्रतिक्रिया प्रियदर्शिनींनी केली आहे.
अभिनेत्री श्रद्धा कपूर सोशल मीडियावर सक्रिय असते. सिनेमांतील भूमिकेशिवाय श्रद्धा तिच्या फॅशन सेन्स आणि स्टाईलमुळेही चर्चेत असते. श्रद्धा सध्या इंस्टाग्रामवरील पोस्टमुळे चर्चेत आहे. सोशल मीडियावर पंजाबी ड्रेसवरील फोटो शेअर करत चाहत्यांना एक सवाल केलाय. मी छान दिसते का, लग्न करू का, असा सवाल श्रद्धाने चाहत्यांना केलाय. त्यावेळी श्रद्धा देखील आता लग्नाळू संघटनेत दाखल झाली आहे, अशी प्रतिक्रिया चाहते व्यक्त करत आहेत. Gossip कलामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.